रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळा शेजारी waghya कुत्र्याची समाधी आपल्याला पाहायला मिळते. waghya कुत्र्याची समाधी म्हणजे हा पुतळा या ठिकाणाहून काढून टाकण्यात यावा अशा मागणीचं पत्र छत्रपती संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा waghya कुत्र्याची समाधी ही आता चर्चेत आलेली आहे. खरं तर हा जो काही विषय आहे हे आत्ताच चर्चेत आलेला नाहीये, मागच्या काही वर्षांपासून हा विषय चर्चेत आहे. waghya कुत्र्याच्या समाधीला इतिहासात कुठलाही आधार नाही, तसे कुठलेही संदर्भ नाही, पुरावे नाही असं छत्रपती संभाजीराजेंनी म्हटलंय आणि त्यामुळे हा पुतळा या ठिकाणाहून काढून टाकण्यात यावा असं मागणी करणारं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलंय. जर याला कुठला पुरावा नाहीये, आधार नाहीये, तर मग ही समाधी या ठिकाणी आली कुठून, तो पुतळा नेमका तिथं कोणी उभारला, त्याला काय नेमके आधार आहे, याविषयीच आपण हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी.
सध्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाजवळ waghya कुत्र्याची समाधी दिसते. याच waghya कुत्र्याची समाधी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर रायगडावर महाराजांची समाधी बांधण्यात आली. त्यानंतर बरीच वर्ष खरं तर या ठिकाणी काहीही नव्हतं. मात्र एकोणीसशे सहा साली इंदूरचे प्रिन्स तुकोजी होळकर यांनी waghya कुत्र्याच्या स्मारकासाठी निधी पुरवला होता आणि त्यानंतर waghya कुत्र्याचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आल्याचं सांगण्यात येतं. याबाबत आणखी एक आख्यायिका सांगितली जाते, मात्र त्यासाठी कुठलाही ऐतिहासिक संदर्भ किंवा पुरावा नाही हेही या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. waghya हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा असल्याची आख्यायिका आहे. सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर वाघ्यानं आपल्या स्वामींच्या म्हणजेच महाराजांच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिलं अशी एक आख्यायिका सांगितली जाते. ही कथा शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाजवळ वाघ्याच्या समाधीच्या निर्मितीचं कारण मानलं जातं. ऐतिहासिक कुठलाही पुरावा नसला तरी या समाधीला लोकश्रद्धेचं प्रतीकही मानलं जातं. रायगडावर जाणाऱ्या पर्यटकांसाठी waghya कुत्र्याची समाधी हा आकर्षणाचा विषय. मात्र waghya कुत्र्याचा संबंध नेमका आला कुठून याविषयी इतिहास अभ्यासक काय सांगतायत तेही ऐका.
सिद्धेशकावली, शिवभारत, राधा माधव विलास चंपू, पर्णाल प्रबोधगरण आख्यान आणि कृष्णाजी आनंद सभासद यांनी लिहिलेलं शिवचरित्र ही समकालीन महत्त्वाची संदर्भ साधने आहेत. या कोणत्याही संदर्भ साधनामध्ये शिवाजीराजेंच्या जीवनामध्ये कोणी waghya kutra होता, त्याने चितेत उडी टाकली असा कोणताही संदर्भ नाही. त्यामुळे रायगडावरती असणारा waghya कुत्र्याचा पुतळा अनैतिहासिक आहे, संदर्भहीन आहे आणि विशेषतः छत्रपती शिवाजीराजांचा अवमान करणारा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची जेवढी उंची आहे जेमतेम तेवढीच उंची त्या waghya कुत्र्याच्या पुतळ्याची आहे. राजपरिवारातल्या समाध्या आजूबाजूला आहेत. विशेषतः छत्रपती शिवाजीराजेंच्या महाराणी पुतळाबाई यांची सुद्धा समाधी अंत्यविधी त्याच ठिकाणी झालेला आहे, तर त्यांची समाधी नाही, मात्र त्या समाध्यावरती ह्या कुत्र्याचा पुतळा उभारलेला आहे. त्यामुळे शिवचरित्रावरती विशेषतः रायगडावरती अतिक्रमण आहे, अवमान आहे आणि त्यामुळे हा पुतळा हटवला पाहिजे. पण ही कल्पना आली कुठून? इतिहासामध्ये तर याचं काही नोंद नाही.
राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नावाचं नाटक लिहिलं, जे अनैतिहासिक आहे. छत्रपती संभाजीराजेंची यथेच्छ बदनामी करणारं नाटक आहे ते. आणि त्या राम गणेश गडकरींच्या विकृत डोक्यातून आलेली कल्पना म्हणजे हा waghya kutra आहे. आणि हा कुत्रा परत टिळकांच्या अनुयायी, टिळकांच्या मृत्यूनंतर जे टिळकांचे अनुयायी होते त्यांनी हा पुतळा त्या ठिकाणी उभारण्याचं षडयंत्र केलेलं आहे आणि त्यामुळे तो पुतळा हटवला पाहिजे. युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी जी मागणी केलेली आहे योग्य आहे, रास्त आहे.
waghya कुत्र्याच्या समाधीवरून वाद निर्माण व्हायची ही काही पहिली वेळ नाही. यापूर्वी सुद्धा कुठलाही ऐतिहासिक संदर्भ किंवा पुरावा नसल्यानं दोन हजार अकरामध्ये संभाजी ब्रिगेडनं waghya कुत्र्याची समाधी पाडली होती. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांपेक्षा जास्त वर्ष असणारी वास्तू संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे waghya कुत्र्याच्या समाधीला शंभर वर्ष पूर्ण होण्याआधीच ही वास्तू हटवणं गरजेचं असल्याचं मत छत्रपती संभाजी राजेंनी व्यक्त केलंय आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्या दरबारी त्यांनी यासंदर्भात पाठपुरावा केलाय. आता शासन स्तरावर याबाबतीत नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.